Airoli Varta, आरसा समाजाचा.
सालाबादप्रमाणे ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश भाऊ सकपाळ यांचा वाढदिवस 5 जून जागतिक पर्यावरण दिवस वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी सर्व संस्था पदाधिकारी व मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या समवेत शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. अनेक प्रकारची 61 झाडे लावण्यात आली. त्यानंतर सरस्वतीचे पूजन करून दीप प्रज्वलन व यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. भाऊचे आगमन होताच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उभे राहून टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. तर व्यासपीठावर सुरेश भाऊ सकपाळ यांचे मान्यवरांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. तर काही महिला, पुरुष, मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, शिक्षक आणि शाळेतील कर्मचारी वर्ग यांनी सर्वांनी भाऊ यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच फेटा बांधून सत्कार देखील केला. या ठिकाणी ठाकूर मॅडम यांनी प्रास्ताविक केले, तर शिक्षण मुख्याध्यापक यांनी भाऊच्या कार्याची प्रशंसा करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. संस्थेचे सचिव तुकाराम नांदुगडे यांनी भाऊने केलेल्या शैक्षणिक व सामाजिक कार्याचा गौरव करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शिवकृपा पतपेढीचे संस्थापक उपाध्यक्ष चंद्रकांत वंजारी यांनीही भाऊचे सामाजिक कार्याचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. शिवकृपा पतपेढीचे संस्थापक अध्यक्ष गोरख चव्हाण यांनी भाऊ अध्यात्मक व सहकार यातील अनुभव सांगून शुभेच्छा दिल्या. व्यासपीठावर वाढदिवसाचा केक कापून एकमेकांना केक भरून वाढदिवस साजरा करण्यात आला. सुरेश भाऊ सकपाळ यांनी मुलीच्या लग्नाची पत्रिका भेटवस्तू सर्व शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक व कर्मचारी यांना निमंत्रण दिले. शेवटी प्रार्थना करून कार्यक्रमाची सांगता केली. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
Ramakrishna Hari. आज ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा अध्यक्ष आणि आमचे शिवकृपा पतसंस्थेचे संचालक आदरणीय सुरेशभाऊ सपकाळ यांचा 61वा जन्मदिन. या निमित्ताने आम्ही सर्वजण एकत्र आहोत. शिवकृपा परिवार आणि ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था सर्वजण एकत्रित भाऊंचं अभिष्टचिंतन करत आहोत. आज जागतिक पर्यावरण दिन. भाऊंच्या 61व्या वाढदिवसानिमित्ताने वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धनाचा हा संकल्प केलेला आहे. भाऊंचं गेल्या 38 वर्षामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठं कार्य आहे. 38 वर्षापूर्वी ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेची भाऊंनी मुहूर्तमेढ रोवली आणि आज त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. ज्ञानदीप विद्यालय, त्याचबरोबर कराड येथील निळेश्वर विद्यालय या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून 3500 अधिक विद्यार्थी आणि 250 शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी कार्यरत आहेत. शैक्षणिक क्षेत्रामध्ये भाऊंचं कार्य महान आहेच आहेच, त्याचबरोबर सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा शिवकृपाच्या माध्यमातून ते कार्यरत आहेत. त्यांचा ज्ञानाचा, अनुभवाचा आम्हाला सुद्धा फायदा होत आहे. त्याचबरोबर भाऊंना अध्यात्माची जोड आहे. गेल्या याच वर्षी देहू या ठिकाणी जे बीज संपन्न होते त्या बीजेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गाथा तुकाराम गाथा सामुदायिक पारायण सोहळा संपन्न झाला. 9 दिवस भाऊ माझ्याबरोबर त्या पारायण सोहळ्यामध्ये सहभागी होते. भजन कीर्तनाची भाऊंना आवड आहे आणि आता दर एकादशीला भाऊ देहू ते आळंदी दोन्ही वारी करतात किंवा दर्शन घेतात. आणि दरवर्षी तर ते पंढरपूरला आषाढीनिमित्त सर्व शिक्षकांना घेऊन जातात. यावर्षीसुद्धा भाऊ आळंदी ते पंढरपूर पायी वारीमध्ये सहभागी होणार आहेत. पंढरपूरला सुद्धा काही दिवस त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. आज या निमित्ताने असं एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व भाऊंचं मी अभिष्टचिंतन करतो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. भाऊंना आरोग्य, दीर्घायुष्य लाभो, शतायुष्य हो, हीच ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था परिवाराच्या वतीने, शिवकृपा परिवाराच्या वतीने भाऊंना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
खरं म्हणलं तर ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत आदरणीय सुरेश भाऊ संकपाळ यांचा खरं 61वा हा वाढदिवस जो आहे आज आम्ही शिवकृपा परिवाराच्या वतीने आणि ज्ञानप्रसारक मंडळाच्या वतीने खरोखर आजच्या ह्या पर्यावरणाच्या दिवशी वृक्षारोपण करून आम्ही तो साजरा केलेला आहे. आजच्या या 61व्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या शिवकृपा परिवाराच्या वतीने आणि आपल्या ज्ञानप्रसारक मंडळाच्या वतीने भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
आज ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय सुरेश संकपाळ भाऊ यांचा आज 61वा वाढदिवस साजरा करण्यात आला. सकाळी प्रथम वृक्षारोपण करून सर्व शिक्षक आणि संचालक मंडळ यांच्या माध्यमानुसार वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण करून त्या ठिकाणी सर्व शाळेच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं देणारी किंवा औषध वनस्पतीचे वृक्षारोपण करण्यात आले. त्याप्रमाणे भाऊंचा एकत्र कार्यक्रम संस्थेचे संचालक मंडळ, सर्व शिक्षक वर्ग व शिक्षक वर्ग व शिवकृपा पतपेढीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचप्रमाणे भाऊनी सर्वसाधारण शाळेचा निकाल, ऐरोली माध्यमिक विद्यालयाचा निकाल उंचावण्यासाठी भाऊ सतत मेहनत करत असतात, मार्गदर्शन शिक्षकांना करत असतात. त्याप्रमाणे शाळेचा निकालसुद्धा यावर्षी 100 टक्क्याला थोडासा कमी लागून याप्रमाणे विद्यार्थ्यांना मार्गक्रमण केलं आहे. 192 विद्यार्थी इयत्ता 10वीला परीक्षेला बसले होते. त्याचप्रमाणे चार्टर्ड इंग्लिश स्कूलचा सुद्धा एकच विद्यार्थ्याला जवळजवळ 99 पॉईंट. याप्रमाणे भाऊ सतत शाळा उंचावण्यासाठी प्रयत्न करत असतात. विद्यार्थ्याची प्रगती झाली पाहिजे, शाळेचा परिसर सुधारला पाहिजे, शाळा सुधारली पाहिजे, अशा पद्धतीनं भाऊंचा वाढदिवस या माध्यमानुसार साजरा करण्यात आला. मी भाऊंना वाढदिवसानिमित्त मी माझ्या कुटुंबियातर्फे व माझ्यातर्फे शतायुष्य लाभो और त्यांचं अशीच भरभराटी होत राहो ह्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
5 जून पर्यावरण दिन. आमचे कुटुंब प्रमुख, संस्थेचे अध्यक्ष, ज्ञानप्रसारक सुरेशभाऊ संकपाळ यांचा आगळा वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला. त्यांचा वाढदिवस आज 61वा होता, तर आम्ही 61 झाडं लावून पर्यावरण दिन अगदी जल्लोषात साजरा केला. आज परिस्थिती आपण बघतोय, वातावरण कसं गरमीचं झालेलं आहे, परंतु आम्हाला, आमच्या संस्थेला आणि शाळेला सर्व मधुबन आहे, ज्ञानदीप आहे, ऐरोली माध्यमिक असं आणि चार्टर्ड सर्व विभाग आमचा आहे, परंतु नवी मुंबईमध्ये गार्डनचा पुरस्कार आमच्या भाऊंमुळे आमच्या शाळेला मिळतो. आणि एक आगळं वेगळं भाऊंचं व्यक्तिमत्व आहे की तंत्रज्ञानाच्या युगात पर्यावरणाचा ऱ्हास, परंतु भाऊंना पर्यावरणाचा एकच ध्यास, असं भाऊंचं एक ब्रीदवाक्य आहे. आणि ते आम्ही सगळं, आमचे मुख्याध्यापक सर्व आम्ही, मी स्वतः विद्या जयदेव ठाकूर, ज्ञानदीपची मुख्याध्यापिका, सर्व हे पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि आज आमच्याकडे शिवकृपाचे पण अध्यक्ष, उपाध्यक्ष आले होते आणि अत्यंत आध्यात्मिक वातावरणामध्ये, पारायण स्वरूपात, अगदी आध्यात्मिक वातावरणात वाढदिवस आम्ही साजरा केला. आणि याची संपूर्ण प्रेरणा आमच्या भाऊसाहेबांना असते आणि भाऊसाहेब स्वतः लक्ष देऊन, शिक्षण क्षेत्रातील सम्राट त्यांना म्हणावं लागेल आणि एक उद्योजक आहेतच ते, समाजाची त्यांना खूप तळमळ आहे. अशा भाऊसाहेबांच्या प्रेरणेने आम्ही हे सर्व वातावरण आणि त्यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा केला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Today our Honorable Chairman Shri Suresh Bhau Sankpal, his birthday is there. So wish him a very happy birthday. Today, 5th June, we are celebrating Environment Day also. And on his birthday's account, we have been planted trees in the surrounding of our school. Our Honorable Chairman is really very cooperative, hard working and good nature person. And wish him again happy birthday. Thank you very much.